मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देऊ नये हे वक्तव्य मुंबईच्या आझाद मैदानावर घुमलं आणि महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा पेटलं. कुणबी समाज रस्त्यावर उतरला, मराठा आंदोलनकर्ते संतप्त झाले आणि सरकार अडचणीत आलं. पण प्रश्न असा आहे, हे आंदोलन नेमकं कशासाठी झालं? कुणबी समाजाला एवढा राग का आलाय? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सगळं उलगडणार आहोत, सगळं सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण बोलणार आहे सध्या महाराष्ट्रात पेटलेल्या मोठ्या वादावर, मराठी विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा संघर्ष, सरकारचा निर्णय, कुणबी समाजाचं आंदोलन, राजकीय नेत्यांचे विधानं, कोर्टातली प्रकरणं, सगळं सविस्तर सोप्या भाषेत सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे सरकारच्या पुढच्या संभाव्य पावलांबद्दलही. ही कहाणी सुरू झाली मराठा समाजाच्या आरक्षण चळवळीपासून. गेल्या काही वर्षापासून मराठा समाज आपलं स्वतंत्र आरक्षण मागत आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीस मध्ये मराठा आरक्षण रद्द केलं. यानंतर सरकारने एक नवा मार्ग शोधला. ज्यांच्या कागदपत्रांमध्ये कुणबी अशी नोंद आहे त्यांना ओबीसी प्रमाणपत्र देऊ. सरकारनं जी आर काढला. हैदराबाद गॅजेटमधल्या जुन्या नोंदीवर आधारित प्रमाणपत्र देता येतील. म्हणजे जर एखाद्याच्या पूर्वजांच्या कागदात कुणबी असं लिहिलं असेल तर त्या व्यक्तीला ओबीसी कोट्यातील सर्व फायदे मिळू शकतात. आणि इथेच वाद पेटला. कुणबी समाज आणि इतर ओबीसी संघटनांनी यावर जोरदार विरोध सुरू केला. त्यांचा आरोप, सरकार मराठा समाजाला ओबीसीच्या प्लेटमधून आरक्षण देत आहे. मुंबईतल्या आझाद मैदानावर हजारो आंदोलनकर्ते एकत्र जमले. त्यांचे पोस्टर, बॅनर आणि घोषणबाजी, ओबीसी हक्कावर अतिक्रमण चालणार नाही, आरक्षण ओबीसीचं, हक्क ओबीसींचे. त्यांचा दावा असा की जर मराठ्यांना ओबीसीत आणलं तर मूळ ओबीसी समाज जसे कुणबी, तेली, माळी, जाधव, वडार यांना त्यांच्या जागा, नोकऱ्या आणि संधी कमी मिळतील. त्यांनी सरकारकडे तीन प्रमुख मागण्या केल्या. एक, जी आर मागे घ्या. दोन, ओबीसींच्या जागा वेगळ्या ठेवा आणि तीन, बोगस प्रमाणपत्रांवर कठोर कारवाई करा. पण सरकार मात्र म्हणतं मराठ्यांना न्याय द्यायचा आहे, पण ओबीसींचे हक्क अबाधित ठेवणार आहोत. पण दोन्ही बाजूंना ते पटलेलं नाही. या आंदोलनाचं राजकारणात प्रचंड प्रतिबिंब पडतंय. एका बाजूला मराठा नेते मनोज जरांगे पाटील सातत्याने उपोषण करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला ओबीसीचे नेते छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे तेवढ्याच जोशात रस्त्यावर उतरले. भुजबळ यांनी स्पष्ट म्हटलं, ओबीसीच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण दिलं तर मोठं जनआंदोलन उभारू. यावर मराठा संघटनाचा प्रतिसाद, आम्ही कोणाचं आरक्षण हिसकावून घेत नाही, आम्ही आमच्या अधिकारासाठी लढतोय. सोशल मीडियावर दोन्ही बाजूंकडून पोस्ट, मेम्स, व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि वातावरण अक्षरशः पेटलेलं आहे. या सगळ्या गोंधळात काही ओबीसी संघटनांनी बॉम्बे हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यांची मागणी आहे जी आर ला अंतिम स्थगिती द्या. मात्र कोर्टाने म्हटलं, आता लगेच थांबवता येणार नाही, पण पुढील सुनावणी घेऊ. यामुळे आंदोलनकर्त्यांमध्ये आणखी अस्वस्थता निर्माण झाली. दरम्यान अकोल्यात एका ओबीसी कार्यकर्त्याने आंदोलनाच्या ताणातून आत्महत्येचा प्रयत्न केला, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उठली.
या घटनेनंतर कुणबी समाज म्हणतो, आम्हाला भावनिक आणि सामाजिक न्याय मिळाला नाही तर मोठं जन आंदोलन होईल. आता स्थिती अशी आहे की सरकार दोन आगीत सापडलं आहे. एका बाजूला मराठा समाज तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाज. दोन्ही समाज मोठ्या संख्येने भावनिकरित्या जोडलेले आहेत. मंत्रिमंडळाने स्पष्ट केलं की ओबीसीचे हक्क कमी होणार नाहीत, पण मराठ्यांना न्याय देण्यासाठी कायदेशीर मार्ग शोधू. पण वास्तवात हा तोल साधणं खूप अवघड आहे, कारण दोन्ही गट रस्त्यावर उतरले आहेत आणि दोघांनाही वाटतंय आमच्या हक्कावर गदा येते. महाराष्ट्रात आरक्षणाचा हा संघर्ष अजून संपलेला नाही. एका बाजूला मराठा आंदोलन तर दुसऱ्या बाजूला ओबीसीचा विरोध आणि मध्ये सापडले राज्य सरकार. पुढील काही आठवडे या संघर्षासाठी निर्णायक ठरतील. कोर्टाचा निर्णय आणि सरकारची पुढची घोषणा यावरच महाराष्ट्राचं भविष्य ठरेल. तुम्हाला काय वाटतंय, मराठ्यांना ओबीसी आरक्षण देणं योग्य आहे का, की ओबीसी समाजाचं आरक्षण धोक्यात येईल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Unfiltered Maharashtra Officialला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.